नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आम्ही चाललो आहोत रत्नागिरीला. तर आता आम्ही पेट्रोल पंपाच्या इथं आहोत. म्हणलं पेट्रोल भरतात गाडीमध्ये. आणि आई आहे, <laughs> दुसरे चेहरा लपवला आहे. आणि रुद्र आहे, पप्पा आहेत आणि तो ड्रायव्हर आहे आणि आमची सानू आहे, सानू. तर आता जस्ट आम्ही अजून कर्जतमध्येच आहोत, कारण आम्ही 5 वाजता निघणार होतो, पण आम्हाला झाला टाईम. सो आता बघू आता किती टाईम होतो आम्हाला पोचायला. तर बाकीचा ब्लॉग नंतर बनवू. तर मित्रांनो, आम्ही आता म्हणलं गणपतीपुळेला जायचंच आहे, तर आपण पहिलं मढच्या गणपतीचं दर्शन घेऊ. आणि आम्ही मढच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. आणि सगळ्या फॅमिली बघा. तर आता मग गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय आणि पुढचा प्रवास करतोय. सकाळी सकाळी आलो, जास्त गर्दी पण नाही, त्याच्यामुळे म्हणलं चला आपण दर्शन घेऊया. चला, नारळ आणायला चालले का? जाऊ. मस्त सकाळ सकाळी दर्शन पण होतील आमचे आणि गर्दी पण नाही मित्रांनो. चालू बघ. मित्रांनो, मंदिरात आम्ही आलो बघा. मित्रांनो बघा किती गर्दी आहे. तर मित्रांनो, आता मढच्या गणपतीचे दर्शन झालेलं आहे आणि मागे मंदिर आहे आणि आमची इकडं गाडी थांबलेली आहे. तर आता आम्ही पुढचा प्रवासाला सुरुवात करतोय. तर बाकी नंतर तुम्हाला दाखवते मी पुढचा प्रवास. तर आता या व्हिडिओ इथं स्टॉप करते. आणि आता आम्ही आता गाडीमध्ये बसतोय. गाडी पण मस्त AC गाडी आहे, म्हणजे ऊन वगैरे गरम वगैरे होणार नाही, त्याच्यामुळं <laughs> एकदम मस्त वाटतंय. तर बघू आता बाकीचा प्रवास पुढं आणि बाकीचा व्हिडिओ तुम्हाला पुढचा दाखवते. बाय. मित्रांनो, आता आम्ही पालीला आलेलो आहोत आणि आता पालीच्या गणपतीचं दर्शन घेतोय, बल्लाळेश्वर मंदिर. तर आता आम्ही चाललो आतमध्ये, मंदिराच्या आतमध्ये चाललो. बघा, म्हणलं जाता जाता सगळ्या देवांचे दर्शन घेत जाऊया. सो आता आम्ही आतमध्ये एंट्री करतोय.
हा, तर आत मित्रांनो, आम्ही दुकानं बघा लावायची स्टार्टिंग चालू आहे आणि आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत. हा मित्रांनो, आतमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे बघा आणि आता चाललेलो आहोत.
काय भेटते?
म्हणजे तसं यायचं आहे दोस्त, तसं असं यायचं आहे. मंदिराकडे चालू. मित्रांनो, आता दर्शन करून झालेलं आहे आणि आता आम्ही बाहेर निघालेलो आहोत.
काय काय व्हिडिओ काय?
ट्रॅफिकमध्ये अडकलो त्या व्हिडिओ.
सांग बघ किती गाड्या लागल्या बाबा, उठले बाय बघाय.
गजा.
एक मिनिट घाट रस्ता आहे.
मोठा हायवे आहे एकदम मस्त. जाम मोठा बोगदा आहे.
डायरेक्ट पलीकडे काढला ना. तो बोगद्यातून गेलेला चाललं त्या घाटातून जाण्यापेक्षा.
हा ना, लय भारी वाटलं.
काय जीवाच्या मशीन.
अर्धा तास वाचवला आपला.
चला आता निघालो.
गाडीवाले तर रात्रीचे कोण बघतच नाही.
तिकडे पण लय शॉप दिसतोय.